कशा आहात सगळे, मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी बनवते एकदम टेस्टी भाजी आणि ती थंडीतच मिळते अशी भाजी म्हणजे करडीची भाजी. तर करडीची भाजी सहसा करून जास्त भेटत नाही, थंडीच्या महिन्यातच ती भाजी भेटते. आणि एकदम गावरान आहे बघा भाजी आणि खायला पण टेस्टी लागते एकदम. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जशी मी बनवते तशी बनवून खाऊन बघा, एक नंबर लागते. तर रेसिपी दाखवते. ही करडीची भाजी मी दोन जुड्या घेतल्यात आणि सफा करून घेतल्या. आता हिला कापणार मी. हे बघा काटे, असे काटाळी भाजी असली ना तर गावठी राहते. हे बघा, आणि हायब्रिड भाजीला असे म्हणजे काटे नसतात असे साईडने. ही एकदम गावरान भाजी बघा. तर आता ही सफा केली मस्त, हिला कापून घेते आणि दोन चार पाण्याने धुवून घेणार आहे कापून. भाजी करण्यासाठी बघा टोप ठेवून घेतलाय, शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजले, शेंगदाणे काढून घेते. तेल टाकून घेते. हिरवी भाजी म्हणून तेल जास्त टाकायचं. मी पहिले एक पळी टाकली ना, आता दोन पळ्या, तीन पळ्या तेल. भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती भाजी टाकून घेते. भाजी पहिलं कोणी वाफळून घेतं, वाफळून घ्यायची नाही भाजी, सगळी भाजीची चव जाते वाफळल्यावर. म्हणते ना गावरान पद्धतीने भाजी करताना तर पोटभर खातात. बघा आता मस्त आपण त्याला तिला भाजी फ्राय करून घेऊ. भाजी आता फ्राय झाली आपली, तर आपण मसाला काढून घेऊ.
कढीच्या भाजीसाठी बघा मी सात आठ मिरच्या घेतल्या. तिखट करणार आहे मी थोडीशी भाजी, का तर हिरवी भाजी नाही तिखट असली ना तर जास्त चव लागते, म्हणून तिखट करणार आहे. लसूण घ्यायचा नऊ दहा पाकळ्या, बघा नऊ दहा पाकळ्या लसूण घेतला आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. आणि आपण जे शेंगदाणे भाजून घेतले ना ते शेंगदाणे असं मी आता मस्त जाडसर वाटणार, जास्त बारीक वाटणार नाहीये. भाजीला आता वापस एक बार आपण परतून घेऊ. आणि भाजी शिजत शिजत आली ना, थोडीशी जरा कच्ची राहिली ना, अर्ध कच्ची, तेव्हा आपण मसाला टाकणार आहे. तोपर्यंत भाजी तेलामध्ये चांगली शिजून घेणार आहे. वाटण पण बघा किती जाडसर केलंय, जास्त बारीक नाही वाटलं, एकदम आबडधोबड वाटलंय. तर असंच वाटण पण वाटून घ्यायचं. हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण. आपली भाजी बघा थोडी शिजत आली, बघा भाजीचा कलर चेंज झालाय. हे बघा भाजी लगेच समजते आपल्याला शिजत आली का, कारण की कलर चेंज होऊन जातो भाजीचा. तर आपण आता काय करू, शेंगदाण्याचा कूट ना तो टाकून घेऊ. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हिरव्या भाजीत मीठ कमी टाकायचं, कारण की भाजी शिजून थोडी बनते ना तर खरट होतं, म्हणून मीठ कमीच टाकायचं. कारण की भरपूर वेळेस असं होतं भाजी कमी होती मीठ जास्त पडतं, त्यापेक्षा कमी टाकायचं, कारण की भाजी शिजून थोडी होते ना, आपण त्या भाजीच्या अंदाजाने मीठ टाकलेलं असतं. हे बघा भाजी बघा कशी दिसते आपली. तरी अजून शिजायची भाजी बरं का, भाजी एक पंधरा मिनटं लागन भाजी शिजायला. भाजीला कलर पण बघा किती भारी आलाय. आपण याला शिजून घेऊ.
भाजी बघा आता शिजत आली. भाजीचा कलर पण बघा अजून चेंज झाला. अजून केलं मी पंधरा मिनटं शिजून घेणार आहे. भाजी शिजून तयार झाली बघा. भाजीत पूर्ण पाणी आटलंय, पाणी नाही आहे. असं मस्त ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, चपाती सगळं खाऊन घ्या.